नमस्कार मित्रांनो, मी Ram Kamal आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला एका अशा नवतरुणाची ओळख करून देणार आहे की जो नवतरुण समाजकार्यामधून आपली सेवा करतो, राजकारणाच्या माध्यमातून जनतेची सेवा करतो, जो नवतरुण धार्मिक कार्यामध्ये सुद्धा तत्पर असतो आणि जो स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा एक चांगला माणूस म्हणून जगतो. पंचक्रोशीतल्या प्रत्येकाच्याच ओठावर ज्याचं नाव आहे असा एक नवतरुण, त्यांच्याशी मी आपली ओळख करून देणार आहे. त्यांचं नाव आहे रमणजी माने.
नमस्कार.
रमणजी, आपलं पहिल्यांदा मी या चॅनलच्या माध्यमातून स्वागत करतो.
नमस्कार.
रमणजी, मला पहिला एक प्रश्न या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. मी आपलं नाव या पंचक्रोशीमध्ये ऐकत आलेलं आहे की आपलं जे सामाजिक स्तरावरचं कार्य असेल, राजकीय स्तरावरचं असेल, धार्मिक स्तरावरचं असेल किंवा कौटुंबिक स्तरावरचं स्वतःचं वैयक्तिक सुद्धा जीवनामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं जीवन जगत असताना अधूनमधून ऐकायला मिळतं. तुमच्यासारखे जे लोक आहेत की जे सामाजिक स्तरावर काम करतात आणि जे स्थानिक पातळीवरून जवळपास प्रत्येक लेवलचे जे लोक आहेत म्हणा, गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील, श्रीमंत असतील, वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांचं काम तुम्ही करता आणि त्यांच्यामध्ये तुमचं नाव आहे. मग मला प्रश्न असा करायचा आहे की तुमच्यासारखे जे लोक आहेत त्या लोकांनी निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करायला पाहिजे का?
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी रमण माने. मी एका राजकीय पक्षामार्फत जनतेची सेवा करत आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा युवा सेनेचा जिल्हा पदाधिकारी आहे. रामजी, आपण जे आपल्या या चॅनलच्या माध्यमामधून माझी सुरुवातीला ओळख करून दिलात, त्या ओळखी इतका तरी सध्या मी मोठा झालेला नाही, पण मी आपणास सांगू इच्छितो की मला जेव्हापासून समजते तेव्हापासून मी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये लोकांचे समाजकार्यातून असेल किंवा राजकीय राजकारणातून असेल या कुठल्या धार्मिक कार्यातून असेल, तत्परतेनं मी गावामध्ये सर्व कार्यामध्ये सहभाग घेतो व तत्परतेनं मी समाजामध्ये समाजातील लोकांचं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही सुरुवातीला खूप चांगला प्रश्न पहिल्यांदा विचारलात की तरुणाईने राजकारणामध्ये या निवडणुकीच्या माध्यमामधून यायला पाहिजे का? तर 100% मी तुम्हाला सांगतो, जे सुशिक्षित तरुण आहेत, जे सुशिक्षित लोक आहेत, जे सुशिक्षित लोक समाजसेवा करत आहेत, त्या लोकांनी 100% राजकारणामध्ये यायला पाहिजे. कारण सुशिक्षित लोक जर राजकारणामध्ये जर आले तर जे सध्या जी परिस्थिती चालू आहे त्यापेक्षाही आणखी खूप चांगल्या पद्धतीनं या राजकारणामध्ये परिस्थिती निर्माण होईल व लोकांचे व जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये खूप मोठी मदत होईल.
रमणजी, तुम्ही आत्ता म्हणलं की सुशिक्षित तरुणाईनं राजकारणामध्ये नक्कीच यायला पाहिजे, पण जनरली जर समाजामध्ये पाहिलं तर हे चित्र समाजामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही की सर्रास राजकारणामध्ये सुशिक्षित तरुण येतात, त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवतात. नक्कीच हे दिसत नाही. याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
कारण निवडणुकीची जी सध्याची परिस्थिती चालू आहे ते आपणा सर्वांना माहितीच आहे. नुसतं राजकारणाच्या माध्यमातून सामाजिक कार्य केलं किंवा समाजकार्याच्या माध्यमातून लोकांचे काम केलं म्हणजे माणूस निवडून येऊ शकत नाही.
आणि हे एकंदरीत सर्व लोकांना माहिती पण आहे. राजकारणामध्ये टिकण्यासाठी आर्थिकदृष्ट्या तेवढंच ताकदीने त्यामध्ये उतरलं पाहिजे. माणसाकडे निवडून येण्यासाठी मॅन पॉवरसुद्धा पाहिजे आणि पूर्ण जे इतर जी ताकद लागते लोकांना निवडून आपण त्या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्यासाठी ती पूर्ण यंत्रणा आपल्याकडे सज्ज पाहिजे, तरच माणूस या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकतो. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये सुशिक्षित तरुण कमी पडतात आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये सर्वसाधारण लोक, गोरगरीब जनता किंवा सुशिक्षित तरुण असतील ते निवडणुकीमध्ये उतरू शकत नाही.
रमणजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे की राजकारणामध्ये सर्वसामान्य किंवा गरीब तरुण येत नाहीत, कारण वेगवेगळे जे प्रॉब्लेम तुम्ही आता जे सांगितलेले आहेत ते आहेत. ठीक आहे, राजकारणाचं ठीक आहे, पण समाजकारणामध्ये म्हणजे सामाजिक व्यवस्थेमध्ये, समाजकार्यामध्ये सर्वसामान्य तरुण असतील, सुशिक्षित तरुण असतील किंवा इतर कोणीही असतील, समाजकार्यामध्ये त्यांनी यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चित रामजी, समाजकार्यामध्ये तरुणाईने 100% उतरलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण आपण या पृथ्वी तलावर जन्माला आल्यानंतर, माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर आपलं समाजाप्रती काहीतरी एक कर्तव्य असतं की आपण समाज उपयोगी किंवा समाजासाठी थोडं तरी उपयोगी पडलं पाहिजे. आणि आपलं समाजकार्य असेल किंवा धार्मिक कार्य असेल त्यामध्ये 100% तत्परतेनं युवकांनी उतरलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे.
रमणजी, काही दिवसापूर्वी मी प्रसारमाध्यमामधून एक न्यूज वाचली होती की तुमचा काहीतरी मित्र होता, वर्गमित्र, आणि तो कशामुळे तर मृत्यू झाला आणि त्याला तुम्ही मदत वगैरे केली. नेमका तो किस्सा काय होता सांगाल का?
आमचा एक व्हॉट्सअपला 10वीचा वर्गमित्र ग्रुप आहे. त्या ग्रुपच्या माध्यमामधून आम्ही सर्व वर्गमित्र एकमेकाशी कनेक्ट असतो, एकमेकाशी बोलत असतो. गणेश कांबळे नावाचा आमचा एक 10वीचा वर्गमित्र वारला होता. आमच्या 10वीच्या वर्गमित्र या ग्रुपच्या माध्यमामधून आमच्या सर्व ग्रुपमधील मुलं आणि मुलींनी आम्ही सर्वांनी असं एक चर्चा केली की बाबा वर्गमित्र वारलेला आहे आणि तो कुटुंबातला एक प्रमुख असल्यामुळे त्यांच्या लेकरावर असेल किंवा त्यांच्या कुटुंबावर एक आर्थिक संकट सध्याच्या परिस्थितीला ओढावलेलं आहे, तरी आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी आपण त्या कुटुंबाला आपण मदत केली पाहिजे व लेकराच्या शिक्षणासाठी आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण सहकार्य केलं पाहिजे. त्या माध्यमामधून आम्ही सर्व वर्गमित्रांनी एकत्रित येऊन सर्व आर्थिक मदत एकत्रित करून त्या कुटुंबापर्यंत पोहोचती आम्ही या आमच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आपणास एक या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्हाला ही जी आमच्या मित्राच्या कुटुंबापर्यंत जे मदत आम्ही पोहोचवलेली होती ते आम्हाला अजिबात आमची इच्छा नव्हती की ती प्रसारित करावी, पण प्रसारित करण्याच्या मागलचा हेतू फक्त एवढाच होता की अशी जर घटना समजा एखादी वर्गमित्रावर किंवा आपल्या मित्रावर जवळच्या मित्रावर जर घटना जर घडली किंवा संकट आलं तर सर्व मित्रांनी पुढाकार घेऊन त्या कुटुंबाला या संकटातून सावरलं पाहिजे, असं एक लोकांपर्यंत मेसेज गेला पाहिजे आणि लोक या गोष्टीला प्रेरित होऊन मदतीचा हात सर्वांनी पुढे केला पाहिजे. यासाठी आम्ही हे मदत प्रसारित केलेली होती.
रमणजी, समाजकार्याच्या निमित्तानं असेल, राजकीय स्वरूपाच्या कार्याच्या निमित्तानं असेल, तुमचा बराचसा वेळ हा घराच्या बाहेर जातो. मग या अशा संदर्भामध्ये घरातले जे नातेसंबंध आहेत, म्हणजे सांगण्याचा तात्पर्य मला एवढंच म्हणायचं की घरातल्या लोकांचं तुमच्याबद्दल तुमचं मत काय, घरातल्या लोकांचं मत काय तुमच्याबद्दल?
वैयक्तिक माझ्याबद्दल तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात, कारण बऱ्याच लोकांना गैरसमज असतात, बाबा हा दिवसभर घराच्या बाहेरच असतो, दिवसभर लोकांचे कामच करत असतो, दिवसभर सामाजिक कार्यात असतो, दिवसभर धार्मिक कार्यात असतो. तर याच्या बाबतीमध्ये घरातल्या लोकांचं काय मत असेल, तर तुम्हाला सांगतो, वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगतो की बाबा मी समाजकार्यासाठी घराच्या बाहेर असेल किंवा आणखी कुठल्या धार्मिक कार्यासाठी, राजकारणासाठी घराच्या बाहेर असेल, तर मी चुकीचं कुठलंही काम करत नसल्यामुळं आणि माझ्या घरातल्या लोकांना माझ्यावर विश्वास असल्यामुळं की बाबा हा घराच्या बाहेर जरी गेला किंवा घराच्या बाहेर जरी राहत असला तरी हा चुकीच्या कार्यामध्ये कुठलाही राहत नाही, हा 100% चांगल्या कार्यामध्ये कार्यरत असतो. त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये माझ्या घरातले लोक सर्व समाधानी आहेत.
मित्र हो, खूप चांगल्या पद्धतीचे अनुभव या ठिकाणी रमण माने यांच्याकडून शेअर केले जात आहेत. एक मला वाटतं रमणजी, खूप बऱ्याचशा वेळापासून आपण बोलत आहोत आणि मित्र हो, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना वेळ नाही, शॉर्टच्या माध्यमातून रील्स लोकांना बघण्याची सवय लागल्यामुळं मोठे व्हिडिओ लोकांना बघावं वाटत नाही आणि तुमच्या या गोष्टीची जाणीव ठेवून मी अगदी शेवटच्या प्रश्नावर या ठिकाणी होतो. रमणजी, शेवटचा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, आजच्या या तरुणाईला तुम्ही संदेश म्हणून काय सांगाल?
मी तरुणाईला सर्वप्रथम एकच संदेश देऊ इच्छितो की बाबा आपण सर्वात पहिले निर्व्यसनी व्हा. आपलं सर्वात मोठं जर नुकसान तरुणाईचं होत असेल तर ते व्यसनापासून होत आहे. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपण निर्व्यसनी व्हा. भले तुमची 1 रुपये न कमाई असू द्या सध्याच्या परिस्थितीला, पण तुम्ही जर व्यसन करत नसाल तर 100% तुम्ही खूप मोठी कमाई करत आहात हे गृहीत धरा. मला आणखी एक सांगायचं आहे की बाबा तुम्ही आपले चांगले मित्र जपा, कारण चांगल्या मित्राचा सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप मोठा आधार असतो. त्यामुळे चांगल्या मित्रामध्ये राहा, शक्यतो वाईट मित्राची संगत करू नका. हाच माझा मोठा संदेश आपल्यापर्यंत असेल.
रमणजी, खूप चांगले या ठिकाणी आपण अनुभव शेअर करत आहात आणि आपल्याशी बोलून खूप या ठिकाणी मजा आली, खूप चांगलं वाटलं आणि खूप सारी माहिती आपल्या समाजकार्याची असेल, राजकारणाची असेल, धार्मिक कार्याची असेल आपण दिलीत आणि त्याबद्दल मी आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद रामजी, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमामधून मला या ठिकाणी माझे वैयक्तिक मनोगत किंवा माझे वैयक्तिक अनुभव व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी बोललात, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे.
मित्र हो, अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एका नवीन पाहुण्यासह भेटूया, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.